आणि त्या दगडफेकीमध्ये साहेबांच्या गाडीला काहीतरी दगड लागला. नीट रेकॉर्ड करून दाखवा, नाही तर अर्धच दाखवाल की सुप्रिया सुळे म्हणाले. त्या मोठ्या काकींनी मला असं सांगितलं होतं की आदरणीय पवार साहेब एकदा मुंबईला गेले होते, तेव्हा काही तिथे दंगल झाली, दगडफेक झाली आणि त्या दगडफेकीमध्ये साहेबांच्या गाडीला काहीतरी दगड लागला. मला वाटतं बापू तुम्हाला ती गोष्ट माहिती असेल. कुठे गेले बापू? हा, ताव माधवराव तावरेंना लागलं होतं, करेक्ट? त्यांना लागलं होतं आणि साहेबांच्या गाडीवर दगड मारला होता, बरोबर? आणि साहेब गाडी चालवत होते आणि तेव्हा ती दंगल झाली होती. एस एन बापूंना माहिती आहे ती सगळी गोष्ट. आणि मग ते आले आणि दोन दिवस, तेव्हा तर काही मोबाईल नव्हता, कुणालाच माहिती नव्हतं काय झालं काय झालं काय झालं. दगड लागली, दंगल झाली, पुढे काय झालं? तेव्हा माझ्या आजीच्या मनात होतं की शरद परत आला ना, सुखरूप आला तर मी माळाच्या देवीवर जाईन आणि तिची ओटी भरीन. तो दिवस आणि आजचा दिवस, जेव्हा जेव्हा आम्ही बारामतीला येतो, माझी आई आणि मी माळावरच्या देवीला जातो. परवा मी माळावरच्या देवीला गेले होते, एक माणूस मला भेटला. ही कथा माझी नाहीये, त्या माणसाचं नाव घेऊन सांगते मी तुम्हाला. ते म्हणले, ताई ही माळावरची देवी आहे. म्हटलं मग मी नेहमीच येते इथे, माझी आजी यायची, मी येते श्रद्धेने इथे येते. ते म्हणले, मी एक विनंती करू का तुम्हाला? म्हटलं काय? तुम्ही म्हणता ना रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. म्हटलं हो मी म्हणते ना. ते म्हणले थोडा बदल केला तर चालेल का? म्हटलं म्हणा. ते म्हणले ऐका नीट, तो माणूस म्हणतोय, मी म्हणत नाहीये, नीट रेकॉर्ड करून दाखवा, नाही तर अर्धच दाखवाल की सुप्रिया सुळे म्हणाले. मी म्हणत नाहीये, त्या माणसाने सांगितलंय, तो माणूस बारामतीचा आहे. त्या माणसाने असं मला सांगितलं, सात बारा वाचवा, सात बारा वाचवा, तुतारी वाजवा. माळावरच्या मंदिराच्या समोरची सगळी जी जमीन आहे त्याला उद्देशून तो माणूस मला म्हणत होता की सात बारा वाजवा वाचवा तुतारी. याचा अर्थ मी काही अजून सांगायची गरज नाही. रामकृष्ण हरी.